आपल्या देशात पहिल्यापासूनच सर्व धर्म समभाव हे यानुसार वागणूक होते आणि यंदा काही दिवसा अगोदर महाराजांनी प्रेषित मोहम्मद यांच्याबद्दल अपशब्द वापरले, त्याबद्दल आपण काय म्हणणार?
खरं तुम्ही खूप छान प्रश्न विचारला. मी या प्रश्नाचं उत्तर तर असं देणार की आपल्या देशामध्ये सुरुवातीपासून सर्व धर्म गुण्यागोविंदाने राहत आहेत आणि पुढेही राहणार आहेत. आता हे मला समजतच नाही की हे लोक जे काहीतरी प्रश्न उपस्थित करतात, जे विनाकारांचे प्रश्न असतात, ज्याचा काही धर्माशी संबंध नसतो, त्यांच्या धर्माशीही नसतो किंवा दुसऱ्या धर्माशीही नसतो, आणि त्यांच्याकडे त्या धर्म जे काही अपशब्द ते सांगतात त्याबद्दल त्यांना काही तारीख, त्यांना इतिहासाची काही माहितीही नसते. इस्लाम धर्माची मुख्य शिकवणूक जी आहे ती कुराण आणि प्रेक्षित साहेबांच्या वचनावर आधारित आहे आणि बाकी ज्या सर्व गोष्टी आहेत त्या इतिहासातील आहेत. त्या इतिहासामध्ये सर्वच गोष्टी सत्य असतात अशातला भाग नाही. आपल्याला माहिती आहे की इतिहासामध्ये इतिहासकारांनी वेगवेगळ्या प्रकारे इतिहास लिहिला गेलेला आहे. ज्यांना इतिहासाचा जेवढा नॉलेज होता, जेवढं ज्ञान होतं, त्यांनी ते आपल्या ज्ञानाच्या आधारावर तो इतिहास लिहिला गेलेला आहे. परंतु आता काही दिवसापासून आमच्या देशामध्ये हे एक वेगळीच प्रथेची सुरुवात झालेली आहे की जे धर्मगुरू असतात ते दुसऱ्या धर्मगुरूंना किंवा दुसऱ्या संतांना किंवा दुसऱ्या महात्मांना किंवा दुसऱ्या धर्मांचे कोणी प्रेक्षितांवर शिंतोडे उडवतात काही किंवा काही त्यांच्याबद्दल असे शब्द काढतात की जे त्यांच्या जीवनामध्ये कधीच नसतं आणि ते नेहमीच असे म्हणजे अपुरे अपुरे वाक्यांचा प्रयोग करतात. त्यामुळे काही दुसऱ्या धर्माच्या लोकांची भावना दुखतात. तसं मी समजतो करायला नको. आणि मला आतापर्यंत तर माझा इतिहास, आपल्या देशाचा इतिहास असा आहे आणि जगामध्ये जर आपण पाहिलं तर कोणत्याही मुस्लिम व्यक्तीने किंवा मुस्लिम धर्मगुरूंनी दुसऱ्या धर्माचे कोणत्याही संतांचा, महात्मांचा, त्या धर्मगुरूंचा किंवा त्या धर्माच्या व्यवस्थापकांचा कधीही अपमान केलेला आढळून येणार नाही. कारण की इस्लाम धर्माची तर मुख्य शिकवणूक हीच आहे की तुम्हाला दुसऱ्या धर्माबद्दल काहीही अपशब्द बोलण्याचा अधिकार नाही किंवा तुम्ही ते बोलूच नाही. एवढी म्हणजे सक्त शिकवणूक इस्लाम धर्माची आहे आणि इस्लाम धर्माचे लोक त्याच्यावर काटेकोर पालन करतात. परंतु आता आमच्या धर्म आता आम्ही आपल्या देशामध्ये पाहत आहोत की वेगवेगळे लोक येतात आणि कोणताही माणूस काहीही बोलतो आणि त्याच्यामुळे देशाच्या शांतता आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो.
संताविषयी किंवा महात्माविषयी काढणार आहे तर त्यांच्या म्हणजे त्यांच्या स्टॅटसमध्ये काही कमी येणार आहे अशातला भाग नाही आहे. ते माझ्या बुद्धीची कीव येते की बाबा मला माझ्याजवळ किती किती बुद्धी आहे आणि माझी विचार करण्याची विचारधारणा कशी आहे, ते माझी विचारधारणा लोकांसमोर येते. मला वाटतं की असं आपल्या देशामध्ये करू नये, कारण की इथे काही एक धर्म नाही, वेगवेगळ्या धर्माचे लोक राहतात आणि वेगवेगळ्या धर्माच्या लोकांचे वेगवेगळे इतिहास आहे, वेगवेगळ्या धर्माच्या लोकांचे वेगवेगळे धर्मगुरू आहेत, वेगवेगळे प्रेक्षित आहेत किंवा त्यांना आपण जे काही म्हणू, त्यांचे जे मार्गदर्शक करणारे, धर्माविषयी मार्गदर्शक करणारे जे संत महात्मे होऊन गेलेले ते वेगवेगळे आहेत. परंतु आतापर्यंत आम्ही एकमेकाचे सर्व धर्मगुरूंचा आणि त्यांचा आदर करतो, आदर करायलाच पाहिजे. आणि हे आमच्या देशाची नाही, मी तर समजतो संपूर्ण मानवजातीची आणि संपूर्ण जेवढे धर्म आता जगामध्ये प्रचलित आहे त्या सर्व धर्मांची शिकवणूक हीच आहे की तुम्ही दुसऱ्या धर्माबद्दल काही अपशब्द बोलू नका. जर तुम्ही दुसऱ्या धर्माबद्दल अपशब्द बोलणार तर त्याच्यामुळे तुमचा धर्म श्रेष्ठ होईल अशातला भागच नसतो. परंतु आता ही काय प्रथा आहे ते मलाही समजत नाही आणि मला काय काही काही वेळेला तर खूपच म्हणजे वेगळंच वाटतं, विचित्रच वाटतं की काय लोक या लोकांच्या बुद्धीवर कीव येते की बाबा हे काय म्हणतात हे आणि यांच्याजवळ ते त्याचं काय म्हणजे धार्मिक आधार कोणता आहे जर त्यांना विचारलं तर त्यांच्याजवळ कोणता धार्मिक आधार नसतो. आता ते कोणते पुस्तकं वाचतात हेच मला समजत नाही. मी पण इस्लामचा अभ्यासकच आहे, मला असं काही दिसतच नाही. मी दुसऱ्या धर्माचे पुस्तक पण वाचतो, त्याचा पण मी अभ्यास करतो, परंतु मला असं कधी दिसत नाही की कोणत्याही धर्माने कोणत्या दुसऱ्या धर्माविषयी काही टीका करणे, टिप्पणी करणे किंवा अपशब्द काढणे असं मला कोणत्या धर्मामध्ये काही आढळून आलेलं नाही बुवा आतापर्यंत. तर पवित्र गीता असो की कुराण असो किंवा ते श्लोक, ऋग्वेद, काही वेद जे आहेत आमच्या हिंदू धर्मातील हिंदू बांधवांचे ऋग्वेद, सामवेद, आयुर्वेद आणि जे चारही प्रकारचे जे वेद आहेत तर त्याच्यामध्ये कसं मला असं काही आढळून आलेलं नाही की त्यांनी कोणत्या धर्माविषयी काही विशिष्ट असे टीका टिप्पणी केलेली आहे किंवा शीख धर्मांचे काही धार्मिक ग्रंथ आहेत, पारसी धर्माचे धार्मिक ग्रंथ आहेत, ईसाई धर्माचे धार्मिक ग्रंथ आहे, ज्यू धर्माचे धार्मिक ग्रंथ आहेत. तर कोणत्याही धर्माच्या पुस्तकामध्ये असं कधीच आढळून आले नाही आहे की त्यांनी दुसऱ्या धर्माच्या लोकांना काही कनिष्ठ लेखलं गेलेलं आहे किंवा त्यांनी दुसऱ्या धर्माच्या लोकांना काही टीका टिप्पणी केलेली आहे. प्रत्येक जे धर्मगुरू असतात किंवा ते प्रेक्षित असतात किंवा महापुरुष असतात ते सत्यमार्गाची शिकवणूक देतात आणि ते आपण ते सत्यमार्गाची शिकवणूक सोडून देतो आणि काहीतरी विचित्र गोष्टी विनाकारण त्यांच्यावर आपण म्हणण्याचा प्रयत्न करतो. हा प्रकार खूपच घाणेरडा आहे, असं व्हायला नको, पुढे भविष्यामध्ये असं व्हायला नको आणि कोणत्याही धर्माच्या माणसाने असं करायला नको. मला तर माझी तर विनंती आहे की सर्व धर्माच्या माणसांनी सर्व धर्मांचा जर आदर केला तर त्याच्यामुळे त्यांची धर्माची श्रेष्ठता दिसते, त्यांच्या धर्माचं ते पावित्र्य दिसतं आणि त्यांच्या धर्माची ती शिकवणूक त्याच्या आचरणामध्ये दिसून येते की यांच्या धर्माची शिकवणूक किती किती छान आहे, हे दुसऱ्या धर्माचा तेवढाच आदर करतात जेवढा आपल्या धर्माचा आदर करतात. तर असं व्हायला पाहिजे.